कोल्हापूर कळंबा कारागृहात रक्षाबंधनाचा भावनिक सोहळा, भागीरथी संस्थेच्या भगिनींनी बांधल्या राख्या. कोल्हापूर येथील कळंबा कारागृहामध्ये रक्षाबंधनाचा सण अत्यंत भावनिक वातावरणात साजरा करण्यात आला. धनंजय महाडिक युवाशक्ती प्रेरित भागीरथी महिला संस्थेच्या वतीने सौ अरुंधती महाडिक यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात संस्थेच्या भगिनींनी कारागृहातील सर्व बंदीजन आणि पोलीस अधिकाऱ्यांना प्रेमाने राखी बांधली. यामुळे अनेक बंदीजनांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले, कारण अनेक वर्षांनी त्यांनी बहिणीच्या प्रेमाची ऊब अनुभवली. रक्षाबंधन म्हणजे केवळ धागा नसून तो प्रेम, आपुलकी आणि विश्वासाचे प्रतीक असल्याचे वातावरण या प्रसंगी तयार झाले. कार्यक्रमास कारागृह अधीक्षक विवेक झेंडे, वरिष्ठ तुरुंग अधिकारी चंद्रशेखर देवकर, भागीरथी संस्थेच्या संचालक शिवानी पाटील, अभिजित यादव, सुलोचना नार्वेकर, ऐश्वर्या देसाई, सीमा पालकर, स्नेहल खाडे यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, सभासद आणि जेल पोलीस कर्मचारी व बंदीजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा अनोखा उपक्रम उपस्थित प्रत्येकासाठी अविस्मरणीय ठरला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.